स्वागतम सुस्वागतम. सर्व मैत्रिणी सख्यांचे J Shri S अकॅडमीमध्ये स्वागत आहे. श्रावण महिना म्हटला की सर्व सौभाग्यवती स्त्रियांची धावपळ होते. उपवास, व्रतवैकल्य सुरू होते. या श्रावण महिन्याचे आगमनच सोनेरी ऊन पावसांनी सुरू होते. इंद्रधनुष्याच्या रंगीत कमानांनी रंगांची उधळणमध्ये सुरू होते. डोंगर, दर्या, झाडं, वेली अशा हिरव्यागार गार गालींचे गालिच्यांची झालर बघायला मिळतात. डोळ्यांचे पारणेच फिटते. श्रावणात मंगळागौर ही नवविवाहित सुनेची पाच वर्ष केली जाते व पाचव्या वर्षी उद्यापन केले जाते. तर मैत्रिणींनो, अशा या आनंदाच्या रम्य अशा वातावरणात मंगलमय श्रावणात आज आपली मंगळागौरीचे खेळ आपण सर्व सख्यांबरोबर खेळणार आहोत. तर चला सर्वांनी मंगळागौरीची आरती म्हणूया. एका सुरात सुरेल आवाजात आरती गात आहेत सौ स्मिता पाटील आणि सौ सुप्रिया जावडेकर आणि त्यांना ढोलकीवर साथ देत आहेत कुमार शुभम सावंत.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुहासिनी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी, कुंकुम तिलक माझ्या ललाटी, मंगलमणी शोभती कंठी, रत्नापाचूचा चुडा मनगटी, स्त्री जन्माचे आहे हे देणे, तुझ्या कृपेने मला लाभते. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी येऊन पडे. वरती बघता इंद्रधनुष्य, गोफ दुहेरी विनवत असे. मंगल तोरण काय बांधिले, हवी मंडपी कुणी हसे. हनुमासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर क्षणात फिरुनी येऊन पडे.
वरती बघता इंद्रधनुष्य गोप दुहेरी विणत असे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी नसे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुष्य गोप दुहेरी विणत असे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. बघता इंद्रधनुष्य गोप दुहेरी विणत असे. मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा साजरा सुंदर साजिरा श्रावण आला. वाऱ्याच्या संगती खेळत लाटांशी धारांशी श्रावण आला. लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपीत श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी संध्येच्या गगनी श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा साजरा सुंदर साजिरा श्रावण आला.
मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया, आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया. फुलून आलंय अंगण बाई चिम्यान धरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई चिम्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशीन घडणी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशीन घडणी. कशान मन हे झालं ग बाई बावर बावर, कशान मन हे झालं ग बाई बावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सासूरवाशी सुन रुसून बसली कैशी, वाशी सुन रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. सासू गेली समजवयाला, चल चल सुनबाई आपल्या घराला, अर्धा संसार देते तुझला, असला संसार नकोच मजला नको. हम्म. फुसवा फुसवा. वाशी सुन रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. नणंद गेली समजवयाला, चल ग वहिनी तुझ्या घराला, समजावून सांगेल मी दादाला, असली समजूत नकोच मजला नको. हम्म. सासूरवाशी सुन रुसून रुसून बसली कैशी, बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. रुसवा फुगवा गळतीचा बाई नोकर चाकर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, फुलची का मिरची मिरची ग जाशील कैशी तू, असा खेळ खेळता खेळत हरशील कैशी तू. ओटी आंब्याची आंब्याची भरशील कैसी तू, ओटी आंब्याची आंब्याची भरशील कैसी तू, बाण पदरात पदरात घेशील कैशी तू, बाण पदरात पदरात घेशील कैशी तू. सांभाळ बाई कुंकू ग घाल मायेची पाखर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काग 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 दिल वचन मोडतेस काग, काग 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 वसा घेतलेला टाकतेस काग, काग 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 तोंडी पतीच्या लागतेस काग, काग काग काग. भरताराचा स्वभाव जैसा भोळा की शंकर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काटवट कणा ग काटवट कणा खेळात रंगल्या लेकी सुना, काटवट कणा ग काटवट कणा खेळात रंगल्या लेकी सुना, काटवट कणा ग काटवट कणा खेळात रंगल्या लेकी सुना. ही फेरी ग सासूची, ही फेरी सासऱ्याची, धीराची ननदेची, ही फेरी ग नवऱ्याची.
संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. फुगडी फू लुगडी तू, मी नाही तू बाई मी नाही तू, फुगडी फू लुगडी तू, मी नाही तू बाई मी नाही तू, फुगडी फू लुगडी तू, मी नाही तू बाई मी नाही तू, फुगडी फू लुगडी तू, मी नाही तू बाई मी नाही तू. निसर फुगडी घोडा फुगडी, निसर फुगडी घोडा फुगडी, फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा. ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवली दिस घालवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक लाडकी होती सासरी आली माहेरी पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गोड सासर गोड माहेर गोड संसार पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. सासर माहेर म्हणती ग जशी दुधात साखर, चल ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चलाय मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. रानाच देतया सागवा, वाट माहेराची साद घालते, सई पाखरू रानाच देतया जागवा, वाट माहेराची साद घालते. सय दाटते दाटते पंचमी सणाला, गंगा यमुना गडोळी नाचते. नाग पंचमीचा आला सण, पुण्याईचा मागू धन, हिरवा तुझी आमावर राहू दे. आज वाण हिरव्या चुड्यान, कुंकवाच मागू लेण, औषध या लेकरांना लागू दे. दृष्ट ना लागू कुणाची, राहू दे साथ सुखाची. दृष्ट ना लागू कुणाची, राहू दे साथ सुखाची. जाऊ नको रे जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना, जाऊ नको रे जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना, जाऊ नको रे जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना, जाऊ नको रे जाऊ नको जाऊ कृष्णा, जाऊ नको जाऊ नको ना.
रक्षाबंधनचं सुंदर असं गाणं म्हणायचं आहे.
भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेले हार म्हणून. बोट श्री हरीचे कापले गबाई, बांधायाला चिंधी लवकर घेई. सुभद्रा बोलली, सुभद्रा बोलली, शालून पैठणी फाडून का देऊ, चिंधी तुम्हास मी, पाठीची बहीण झाली वैरणा. द्रौपदी बंधू शोभे नारायण, द्रौपदी बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली कोण परी मला त्याने मानिली बहीण, परी मला त्याने मानली बहीण. काळजाची चिंधी काढून देईना, एवढे दयाचे माझ्यावरीना. वसने देऊन प्रभू राखी माझी लाज, वसने देऊन प्रभू राखी माझी लाज. चिंधीसाठी आला माझ्या दारी हरी आज, चिंधीसाठी आला माझ्या दारी हरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. गो गो नारळी पुनवेचा सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावला कोल्याच्या दुनियेचा. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावला कोल्याच्या दुनियेचा. चला बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पूजेला, हात जोडून नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावला कोल्यांच्या दुनियेचा. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावला कोल्यांच्या दुनियेचा. अय्या हो अय्या हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, गरवाऱ्यावरती वाकराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा.
नमस्कार, मी जयश्री अकॅडमीमध्ये आता नवीनच जॉईन झाली आहे. मॅडमचं खूप सुंदर काम आहे. त्यांनी मराठी सिरियल स्टार प्रवाह, झी मराठी सिरियल, दिल्ली दिल्लीमध्येही त्यांनी अनेक प्रोग्राम केलेले आहेत आणि त्या खूप सुंदर अशा प्रकारे प्रोग्राम करतात आणि आमच्याकडनं त्या करून घेतात आणि इतकं छान वाटतं आम्हाला, इतकं सुंदर वाटतं त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करायला, त्यांच्यासोबत गौरामंगळ करायला. आता त्यांनी आमची गौरामंगळ ठरवली आहे, ती इतकी सुंदर प्रकारे त्यांनी अरेंज केली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आणि धन्यवाद.
नमस्कार, मी सुप्रिया जावडेकर. मी संगीत विशारद आणि हार्मोनियम विशारद आहे आणि आज मी जय जयश्री एस या अकॅडमीचा जो मंगळागौरीचा कार्यक्रम होता त्याच्यात मी गायनाची कला सादर केली. तर जे आपल्या ज्या जयश्री पवार ताई आहेत तर त्या इतक्या ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांनी म्हणजे जयश्री एस अकॅडमीमध्ये जे वेगवेगळे स्तुत्य असे उपक्रम त्या राबवतात. त्या स्वतः एक चांगल्या कलाकार तर म्हणजे कलावंतीण तर आहेतच, पण त्यांच्यामध्ये जे टीम स्पिरिट आहे की की सगळ्या बायकांना एकत्र बांधून ठेवणे आणि गोंधळ किंवा या लोककला, लावणी, ते हे मंगळागौरी सगळे भारूड खेळ, तसेच जोगवा आणि नवरात्रीचे सगळे उत्सव आणि त्या आणि त्या त्यांचे स्त्रियांना एकत्र आणणारे जे खेळ आहेत तर ते त्या अतिशय सक्सेसफुली राबवतात आणि हे सगळे उपक्रम आमच्या कल्याणमध्ये त्यांनी आणलेले आहेत. याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार सगळ्यांना. आज ह्या आमच्या सगळ्या सख्या आम्हाला जयश्री एस अकॅडमीमध्ये जोडल्या गेलेल्या आहेत. त्यांचं खरंच खूप मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या जयश्री एस अकॅडमीमध्ये. आणि अशाच आमच्या नवीन नवीन मैत्रिणी ह्या आम्हाला वर्षानुवर्षे जोडतच आहेत, तसं तुम्ही सुद्धा आम्हाला नक्की जोडा. आणि ह्या आज तुम्हाला मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Jayashree S Academy, thank you so much.